नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांच्या दरामध्ये थोडाफार बदल झालेले पाहायला मिळते. तर एक रुपयांचा बदल या ठिकाणी आपल्याला तळेगाव बटाट्यांच्या दरामध्ये पाहायला मिळते. तर आवक कमी झाल्याचा परिणाम आज बटाट्यांच्या दरावरती पाहायला मिळते. तसेच इंदोर बटाट्यांची आवक, त्याचबरोबर दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. इंदोर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर या बटाट्यासाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता लहान त्याचबरोबर मीडियम साईज इंदोर बटाट्यामध्ये मिक्स असलेली पाहायला मिळते. तर क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः अठरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठरा रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते चौदा ते पंधरा रुपयापासून विक्री होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला साधारणतः चौदा ते अठरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता एल आर बटाट्यांची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लाल बटाटा पाहायला मिळतो. तर साधारणतः या बटाट्यासाठी चोवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते साधारणतः एल आर बटाट्यासाठी स्थिर असलेले पाहायला पाहायला मिळतात. तर वेफरसाठी वापरण्यात जाणाऱ्या बटाट्यासाठी मागणी देखील आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर एकंदरीत साधारणतः बटाट्यांचे दर ही आपल्याला साधारणतः तळेगाव बटाट्यांचे दरामध्ये आपल्याला थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर आवक थोडीशी मार्केटमध्ये आज कमी पाहायला मिळत होती, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, तर मार्केटमध्ये थोडीशी आवक कमी झाल्यामुळे दर जे आहे ते थोडेसे एक रुपयाने बदल झालेला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता लहान साईजमध्ये बटाटा पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः तेरा ते चौदा रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः अकरा रुपयापासून आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात.